नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये आवक कमी झाल्यामुळे कापूस बाजारभावात थोडेसे बदल झालेले दिसत आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे परभणी, जिथे आवक नऊशे साठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मारेगाव, जिथे आवक चारशे सत्याहत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर, जिथे आवक आठशे एकोणसाठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिथे आवक तीन हजार पाचशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू, जिथे आवक एकोणावीसशे नव्वद क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापूस बाजार भाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.